तुम्ही सगळ्या टी व्हीवर पाहत असाल की वाराणसीमध्ये प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचा फॉर्म भरायचा होता आणि निवडणुकीच्या फॉर्म भरायच्या अगोदर सगळ्या राज्यातील जे भाजपसोबत आणि भाजपचे मुख्यमंत्री आहेत किंवा भाजपचे सहयोगी पक्ष जे बडे बडे नेते आहेत त्यांची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या, म्हणजे तो नेता असा आहे प्रफुल्ल पटेल, ज्यांच्या पाठीमागे ईडी होती, ते म्हणजे विमान उड्डाण मंत्री ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांच्या जे काही घोटाळा केला त्याच्या चौकशा आजपर्यंत सुरू होत्या, सगळ्यांवर होत्या आणि त्या चौकशा मिटवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली आणि ती भाजपसोबत जोडली गेली आणि सत्तेमध्ये आले. ते प्रफुल्ल पटेल साहेब या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेबांचा सन्मान करत असताना पटेलांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप हा माननीय मोदी साहेबांना त्या ठिकाणी घातला गेला. खरं तर तो जिरेटोप ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. हजारो मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडून स्वराज्य मिळवलं आणि त्या स्वराज्याचे छत्रपती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले. त्यावेळेस तो जिरेटोप शिवाजी महाराजांच्या डोक्यावर घालण्यात आला. सहजासहजी शिवाजी महाराजांना जिरेटोप घालता आला नाही आणि जिरेटोप कुठं शोभतो तर जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण वेशामध्ये मग जिरेटोप घातला तर आपला राजा आपल्या समोर आला एवढं आपलं मन आपल्या राजाप्रती भरून येतं. आपोआप आपल्या मान खाली झुकते, आपण मुजरा करतो, आपण छत्रपती शिवाजी महाराज की घोषणा देतो आणि जय म्हणतो. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप सुद्धा त्या सन्मानाचा आहे आणि तो माननीय नरेंद्र मोदींच्या डोक्यावर घालणं, खरं तर सध्या निवडणुकीची वारे सुरू आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं मोदी साहेबांचा जो पेहराव होता तो राजकीय त्यांनी कपडे घातलेले होते, तिथं छत्रपतींचा जिरेटोप. अरे छत्रपती या महाराष्ट्रासाठी सर्वोच्च आहे, छत्रपती म्हणजे तुमची माझी आपल्या सगळ्यांची अस्मिता आहे. असं असताना एका राजकीय नेत्याला, ते आपल्या देशाचे महामहिम प्रधानमंत्री महोदय आहेतच, पण जेवढे प्रधानमंत्री म्हणून ते पद मोठं आहे तेवढं छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा पद मोठं आहे. आणि छत्रपतींची आणि मोदी साहेबांची तुलना करणं योग्य नाही, कारण मोदी साहेब स्वतः मावळे आहेत. काही दिवसापूर्वी त्यांनी शिंदेशाही पगडी घातली होती. त्याच्या काही दिवसापूर्वी साधारणतः दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या इलेक्शनच्या दरम्यान पुढे मागे मोदी साहेब थेट रायगडावर गेले होते, छत्रपतींच्या समाधीसमोर नतमस्तक झाले होते आणि खाली बसले होते. मोदी साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांप्रती आदर व्यक्त केलेला होता. मग आपला राजा कुठं आणि मावळा कुठं हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या जिरेटोपा तो जो सन्मान राखला जायला पाहिजे होता तो प्रफुल्ल पटेलांनी काहीतरी मंत्रिपदाचा किंवा स्वतःच्या ताटात मोदी साहेब काहीतरी वाढतील किंवा प्रफुल्ल पटेलांना असं वाटेल आपण असंच पुढे पुढे जर केलं तर आपले सुद्धा गुन्ह्याची जी केस आहे त्याचाही क्लोजर रिपोर्ट निघेल आणि काहीतरी मंत्रीपद मिळेल, या हवेसापोटी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोपाचा प्रफुल्ल पटेलांनी मला असं वाटतं अवमान केला गेला. मी ही गोष्ट काल सगळ्या माध्यमांवर, तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या चॅनलवर माझी ती बातमी पाहिलीच असेल समजा, पण मुद्दा तो नाहीच आहे. मुद्दा तुम्हाला फक्त एक उदाहरण देतो. मागच्या काही दिवसांपर्यंत तुम्ही कुठेही लग्नाला गेले, तुम्ही कुठल्याही समारंभात गेले, जी मोदी साहेबांनी शिंदेशाही पगडी घातली होती ती सुद्धा मावळ्यांची आहे आणि त्याला सुद्धा एक सन्मान आहे. तुम्ही कधी भोरवेल्ल्यामध्ये पुणे जिल्ह्यात फिरा, अठरा म्हणजे ह्या बारा मावळामध्ये अठरा पगड जातीतले, बारा बलुतेदारातले आपले सगळे शिवरायांचे मावळे, कुठल्याही जातीचा धर्माचा असू द्या, मावळा म्हणून तो ती पगडी डोक्यावर घालून त्या ठिकाणी स्वराज्यासाठी लढले, कित्येकांनी रक्त सांडले, ते प्रतीक आहे आपल्या स्वराज्याचं. तेच सगळे मावळे हातात काठी घेऊन, शिंदेशाही पगडी घेऊन लग्नामध्ये उभे केलेले असायचे. मीच होय, संतोष शिंदेनी, संभाजी ब्रिगेडनी आम्ही आक्षेप घेतला. त्याचं कारण सुद्धा असं आहे, त्या मावळा जेवण वाढायला, मावळा तुमचं स्वागत करायला, मावळा अक्षदा द्यायला, मावळा टेबल उचलायला, मावळा तिथं नवरा नवरीच्या पाठीमागे भाले घेऊन उभे राहायला. अरे मावळ्याचा काही सन्मान आहे का नाही? ठीक आहे, त्या पोरांना रोजगार मिळेल, काय मिळेल, तुम्ही घाला ना दुसऱ्या कुठल्याही काय पगड्या घालायच्या असतील तर, पण मावळे इतके म्हणजे तुम्ही लाचार करून टाकणार का?
म्हणजे पुरी घेऊन आले मावळे, भात घेऊन आले मावळे. जर तुम्हाला सन्मान करता येत नसेल तर अवमान सुद्धा करू नका. हा साधा सरळ आक्षेप आपण प्रत्येक शिवप्रेमी मावळ्यांनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवप्रेमी मावळ्यांनी, संघटनांनी याच्यावर मग ताकदीनं आपण सगळ्यांशी संवाद चर्चा करून आक्षेप घेतला, बऱ्यापैकी ते बंद झाले. जर तुम्हाला कुठं दिसलं तर मला सांगत चाला किंवा तुम्ही त्याला विरोध करा. आता सुद्धा प्रधानमंत्री महोदय हे छत्रपतींचे मावळे आहेत, पण प्रधानमंत्री मोदी साहेब हे छत्रपती नाहीयेत, लक्षात ठेवा. जिरेटोप हा छत्रपतींच्या आत्ताचे वंशज सुद्धा घालत नाहीत. तुम्ही बघा त्यांच्या आत्ताच्या पगड्या आणि छत्रपती शिवरायांची पगडी वेगळी आहे. बर, सगळ्यात महत्वाचं, जो व्यक्ती घालतोय तो तरी चांगला पाहिजे. ज्यांनी त्या शरद पवारांचा पक्ष फोडला, ज्याच्या मागे म्हणजे ईडीचे भुंग आहे, ज्या व्यक्तीवर आपण म्हणतो त्या पद्धतीनं कायदेशीर त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे, असा माणूस तो जिरेटोपाला हात लावतो. बरं ठीक आहे, प्रधानमंत्री महोदयांच्या, जर मी परत सांगतो, प्रधानमंत्री महोदयांचा सन्मानच आहे आणि ही काय मोदी साहेबांनी चूक नाही केली. जो माणूस सत्कार करायला आलेला आहे ती त्यांनी फक्त घातली. हे असं म्हणणार नाही की इथं मोदी साहेबांची चूक आहे, अजिबात नाही. पण मावळ्याला साध्या वेशामध्ये सा तुम्ही बघा बरं, टिंगल केल्यासारखं वाटत नाही का? साध्या कपड्यावर कुणीही मग उद्या कधीही जिरेटोप घालून कुठेही फिरेल, नाही चालणार. छत्रपती शिवाजी महाराज तुमची माझी अस्मिता आहे, प्रत्येकाची अस्मिता आहे. मी कुठल्या विचाराच्या आणि पक्षाच्या विरोधात चर्चाच नाही करत, मी मानसिकतेबद्दल चर्चा करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला काय मिळावं म्हणून तुम्ही काहीतरी कराल, तुम्ही महाराष्ट्राचं प्रतीक म्हणून सत्कार करा ना, ती हातात द्या. तुम्ही कुठल्याही शिवप्रेमी मावळ्यांसमोर जिरेटोप घेऊन या, तलवार घेऊन या, शिवाजी महाराजांचं कुठलंही आभूषण घेऊन या, वाघनख घेऊन या, मावळा नतमस्तकच होतो. गडकोट किल्ल्यावर गेले का प्रफुल्ल पटेल कधी? छत्रपतींसमोर नतमस्तक झालेत का प्रफुल्ल पटेल कधी? तुमच्या वैयक्तिक राजकारणाशी आम्हाला काय देणं घेणं नाही. आमचा साधा सरळ प्रश्न आहे, रायगडावर, शिवनेरीवर, सिंहगडावर, राजगडावर, सिंधुदुर्ग किल्ल्यावर, प्रतापगडावर, कुठल्याही किल्ल्यावर हजारो लाखो शिवप्रेमी जे जातात ना, ते तिथली माती मस्तकाला लावून येतात. का? कारण तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे आणि ती माती जर आपल्या कपाळी लावली तर आपण धन्य झालो. म्हणजे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे लग्नातल्या त्या शिंदेशाही पगडी घातलेल्या मावळ्याची जी परिस्थिती आहे ती आज अशा पद्धतीनं जिरेटोप घालून जर आपण त्या महाराजांचं महत्व कमी करतोय का काय करतोय, हा संतापजनक गोष्ट आहे. म्हणून मी आक्षेप घेतला आणि मग सगळ्या टीव्ही चॅनल्सनी त्या बातम्या लावल्या. खरं तर लाज वाटली पाहिजे. म्हणजे हे जे इव्हेंट कंपन्या असतात ना की आपल्या लोकांना, कर्मचाऱ्यांना ते शिंदेशाही पगड्या वगैरे घालून ते कार्यक्रमामध्ये वाढप्याचं काम करायला लावतात. तो थोडं तरी काहीतरी वाटली पाहिजे. हे सगळं बोलायचं कारण असं की छत्रपती शिवाजी महाराजांचा नेहमी राजकारणासाठी आणि राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करतातच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मतं मागतात, छत्रपतींचा आशीर्वाद चला मोदींना दिवसात लोकांनी दिली, पहिल्यांदा प्रधानमंत्री केलं, शिवस्मारकाचं सुद्धा गाजर दाखवलं. मोदी साहेबांना सुद्धा ती नैतिक जबाबदारी आहे का की आपण जर शिवस्मारकाचं काम पूर्ण सुरूच नाही करू शकलो तर पूर्ण कधी करायचं? शिवस्मारक या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, अरबी समुद्रामध्ये होणार होतं, त्याचं काय झालं याचं उत्तर त्या जिरेटोपाला द्यावं लागेल मोदी साहेबांना. प्रफुल्ल पटेल विचारा मान्य मोदी साहेबांना, तुम्ही त्यांच्या सोबत असता. खरं तर जो काही जिरेटोप साध्या कपड्यावर घालण्याचा जो प्रकार प्रकार आहे तो अत्यंत म्हणजे निषेधार्ह आहे. भावना दुखवतात. एक शिवप्रेमी म्हणून, संभाजी ब्रिगेडचा एक मावळा म्हणून, कार्यकर्ता म्हणून किंवा एक प्रवक्ता म्हणून मला या गोष्टी जबाबदारीनं सांगणं गरजेचं आहे, बोलणं गरजेचं आहे. पण महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी गप्प का बसले हा सुद्धा मला प्रश्न विचारायचा आहे. नेहमी हिंदू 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 किंवा हिंदुत्व हिंदुत्व म्हणून ओरडणारे, बोंबलणारे, घसा म्हणजे ओरडून ओरडून कोरडा करणारे सगळे माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, का गप्प बसतात? ज्यावेळेस त्यांचं काही असतं, त्यांच्या बाजूनं त्यांच्या नेत्याचं काही जर असेल जे दाखवू शकत नाही, गप्प असतात. दुसऱ्याचं मात्र वाकून बघण्यामध्ये ह्यांना फार प्रेम असतं. हे सगळे लोक फसवतायत. जे जे बोलतात एक आणि करतात एक, सांगतात एक आणि वागतात दुसरंच, मग ते कुठल्याही पक्ष संघटनेचे असू द्या. तुमचा आमचा जर छत्रपतींवर प्रेम असेल तर बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. आणि शिवरायांचा इतिहास आणि त्या शिवराय म्हणजे आपल्या अस्मिता आहे, श्वास आहे. आणि तो जर अशा पद्धतीनं जर कुणी त्याला चुकीच्या पद्धतीनं म्हणजे मांडत असेल तर हे दुर्दैवी आहे, हे शोभणारं नाहीये, हे अवमानकारक आहे असं मला वाटतं, म्हणून त्याच्यावर आक्षेप घेतला. मित्रांनो, शिवप्रेमी म्हणून किंवा या महाराष्ट्राचा बघा, शिवप्रेमी काय एका जातीचा, एका धर्माचा किंवा एका राज्याचा सुद्धा नाही, संपूर्ण देशाचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि जगभर त्यांच्या विचारांचा जागर होतो. त्या शिवरायांप्रती तुम्ही आम्ही सन्मान ठेवा एवढीच माफक अपेक्षा आहे. आमची काय दुश्मनी नाही प्रफुल्ल पटेलाशी किंवा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसशी किंवा मान्य प्रधानमंत्री महोदयांशी किंवा त्यांच्या भाजपशी वगैरे. आपण जी वैचारिक भूमिका मांडतो ती अत्यंत जबाबदारीनं मांडलं पाहिजे, हे मला या माध्यमातून सांगायचं. धन्यवाद. तुम्हाला ही गोष्ट पटली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. माझा मुद्दा लक्षात आला असेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय मोठा कोणीच असू शकत नाही. छत्रपती हे छत्रपतीच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी फक्त आणि फक्त या देशामध्ये, जगामध्ये आणि या पृथ्वी तलावर छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांशीच होऊ शकते, बाकी कोण करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.